Hello friends, TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे मकर Sankrati. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. तर आज संक्रांतीनिमित्त विठू माऊलीची पूजा करण्यासाठी आम्ही Dehu या ठिकाणी पूजा करण्यासाठी गेलो होतो. तर तिथलाच हा Vlog मी शेअर करत आहे. तर हा Vlog तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आत्ता सकाळचे साडेनऊ झालेले आहेत व घरात पुरणपोळीचा नैवेद्य बनवून झाल्यानंतर घरातील विठू माऊलीला ओवसून आम्ही आता निघलो आहोत Dehu या ठिकाणी.
माझ्या पायात येऊ नका थोडा, तर मी थोडं डिस्टन्स करून
तर आम्ही इथे पोहोचल्यानंतर थोडीशी गर्दी दिसत आहे. सकाळी लवकर आलेल्या काही लेडीज विठू माऊलीला ओवसून रिटर्न जाताना देखील दिसत आहेत. तर हे आहे Dehu येथील मुख्य मंदिर. तर आम्ही मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे की खूप मोठी रांग लागलेली आहे व आम्ही देखील आता रांगेमध्ये थांबून विठू माऊलीला ओवसणार आहोत. तर मी देखील माझ्या फ्रेंड्स व फॅमिलीसोबत रांगेमध्ये उभी आहे. सर्वांनाच विठू माऊलीच्या दर्शनाची ओढ आहे. काही लेडीज देवाची गाणी तसेच अभंग देखील म्हणत आहेत व त्यामुळे येथील वातावरण संपूर्ण मंगलमय झालेलं आहे.
तुला म्हणायचंय का?
तर फायनली एक ते सव्वा तास रांगेत थांबल्यानंतर Vithumauli व बाकी इतर सर्व देवांचे देखील आम्ही दर्शन घेतले. सर्व देवांना ओवसल्यानंतर पाच बायांची ओटी भरून Haladikunku लावून तिळगुळ देण्याची पद्धत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे की सर्व बाया एकमेकींना ओवसत आहेत. मी देखील आता पाच बायकांना Haladikunku व तिळगुळ देऊन ओवसत आहे. दरवर्षी ज्याप्रमाणे मी गावी संक्रांत करते त्याचप्रमाणे यावर्षी देखील मी माझी संक्रांत केलेली आहे. जसे की ओटीचे वाण, ज्यामध्ये ज्वारीचे, गव्हाचे कणीस, बोर, डहाळा, ऊस, पेरू हे सर्व वाण एकत्रित करून याने ओटी भरली जाते. त्याचबरोबर सुगडी व त्यासोबत एक झाकणी, देवाला नैवेद्य, पान सुपारी, चुडा असे सर्व साहित्य घेऊन विठू माऊलीला ओवसलं जातं. त्याचबरोबर ओवसून झाल्यानंतर मंदिराच्या परिसरामध्ये अभंग, गाणी, त्याचबरोबर फुगड्या खेळणे असे विविध खेळ देखील चालू होते.
त्यानंतर सर्व बायांना ओसून झाल्यानंतर सर्वात शेवटी मंदिराच्या परिसरात असलेल्या तुळशीची देखील आम्ही पूजा केली. तर अशा प्रकारे भरपूर गर्दी असताना देखील रांगेमध्ये व्यवस्थित दर्शन घेऊन व पूर्ण मंदिरात सर्व देवांना देवांची पूजा करून झालेली आहे. तर अशा प्रकारे आता आम्ही घरी निघत आहोत व घरी गेल्यानंतर देखील मी घरच्या तुळशीला ओवसणार आहे. तर अशा प्रकारे आमच्या इकडे संक्रांत साजरी केली जाते. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मी माझी संक्रांत साजरी केलेली आहे. तर खूप जास्त गर्दी व रांग असताना देखील अभंग तसेच गाणे यांच्या आनंदमय वातावरणामध्ये एक ते सव्वा तास आम्ही रांगेत थांबलो, पण कसा टाईम गेला हे आम्हाला समजलं नाही. तर अशा प्रकारे खूप छान पूजा देखील आमची झालेली आहे. त्याचबरोबर हा Vlog मी इथे संपवत आहे.
तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया अशाच एका पुन्हा नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत बाय.